काय घेता?
काय देतात?
काय घेतलं?
काय घेता तर घ्यावा तुम्ही.
तुम्हाला बारीक वाटतंस रे, काय डाएट करतो काय?
हा मग 3 वाजल्यापासून झोपलोय नाही, 3 वाजल्यापासून रात्री 2 तास फक्त झोपलोय.
आईस्क्रीम खातो?
नाही बाबा.
काय
तू खातो?
घराकडे खावा.
तू खातो तर मी देतोय.
काय तर खा घेऊ?
म्हणजे तुमका खावचा आता घ्यावा आणि घराकडे हा.
पाणी व्हायला.
कधीच नाही आमका ना येवजाक दिला ना भावजाईन आमचे.
हा.
नाही तर आज बापूस ना तो परा जात थोडं आम्ही दुःख कधी काढलं नाही.
हा. हा.
कधीच नाही. आणि भावा हा.
तुम्ही एकट्या बहिणी? एकच बहीण?
दोन
दोघी बहिणी आहे.
एक ही झाली मोठी.
हा.
मोठो
ती लंगडी होती.
हा.
हिचं मोठो ही दोघा गेली, त्याच्यापासून ते दोघ जण गेले निघी. आता तो एकच हा.
हा.
तो आणि मी सहा भावंड असतो.
हा. हा हा.
दोघां जण आणि चुलत्याची 7 जण.
हा. हम्म.
ती 7 जण गेली.
हा.
तर असं वाटतं वहिनी एवढा कुटुंब त्याच्यासून आम्ही दोघाच आहोत.
हा. हा. हो.
ना तितक्या आमचा कुटुंब
हो, बरोबर आहे.
हे एकदा माका आठवली काय नाही.
माका आज काय धायकाल्याक जावचा नव्हता.
हम्म.
मी या खोकल्या ना 2-3 दिवस मरतोय.
बरोबर आहे.
तर
पण आता तुका येवचा लागतला आमच्या बरोबर.
तर ना काय ही होती ना, ही इली नव्हती, ही होती. आमच्या घरवाल्याने काय आणलं या त्या ह्याच्यात गोळवणाक ना एका म्हातारेक ना वरसून फोडून म्हातारेक मारून टाकले.
होय होय.
घर फोडून.
हा, घर फोडून वर चढा.
हा.
गोळवणात ना?
हा, गोळवणात गुरमवाडी.
हा, ती बातमी इल्लेली.
होय ना.
हा.
तेव्हा माका सांगले गो तू येऊ नको घोटी भरू, आम्ही नंतर घोटी भरता, पण तिच्याकडे राहू म्हणून सांगल्यानी तिच्याकडे राहू.
हा. हा. बरोबर आहे, बरोबर.
आणि तकडे ह्या पेंदराक
तर माका येऊ नको सांगल्यानी या.
हा हा.
असा तर मी आज काय जाणार नसे तसं ती वय ती इली.
हा.
तर म्हटलं आता खोकताना लोक काय बघतली आणि आम्ही बघतो, माझ्या बी खोकतलंय.
बघतलं, हो.
म्हटलं नाही जायत मी या.
बरोबर आहे.
असं सांगत होतोय.
बरोबर आहे.
आडूळसा पियायचा ना.
कितीसा झाला सगळा खान.
तू काय खातो?
आम्ही नाही जातलो. आपणाक पाहिजे पण याका सांगताय आपला नर आम्ही झोपाया उद्या जाऊया म्हणजे.
झेपत नाही. हो. हो हो, बरोबर.
पण आता ती माका नेतली होत.
ती जातली, आम्ही राहूया ना दोघा जण.
ती येताला जेव घेतली होत.
येतली का रवतली नाही की.
जेव.
जेवण जावं ना, जेवण.
माझं जेवणाचं नको, कारण माझी नाही तब्येत जरा.
देवळा का? देवळाक जातलो.
होय.
आणि बाई गेला ते बेगी जेवा मग.
ना, आम्ही नाही राहणार, आमका घराकडे जायचा.
मी आता जेवण आता तुम्ही हे बस
घरात जाऊचा?
हो.
घे ए, तू आता बसतो काय जाता देवळाकडे?
मी जातो देवळाकडे जाऊन येते.
ह्याही बसताना.
हा.
मग मी आता जेवण करतोय.
ह्यांचाच कर, माझा नको.
चवळ्याची भाजी करतोय. पिठी खाशीत ना रे?
हा, खातात.
हा.
काय?
नाही तर म्हणजे गीताकडे येऊन किती घातल्या.
नाही नाही, किती खातात.
चल मी येऊ.
तो पण किती घेतीशी गेलो.
हा जा, थांब, चाय देते.
हा चाय केलं.
असा. हा होय.
आण.
मी नाही होते जेवक, त्याला वर गेलोय ना.
मला नको देऊ हा चहा.
नको.
नको नको.
नको, एकच कप आण, माझीच आण.
त्याला वर गेलोय तर मग थंयच जेवलंय भातडी इली.
हा हा हा.
इली.
नमस्कार मित्रांनो, जरा उशीर झाला. बघा, ही दुकानं लागलेली आहेत आणि आज इथे जत्रा आहे आणि सायकलाचा कार्यक्रम होणार आहे. देव आता देवळात गेलेले आहेत, आपण तिकडे चाललो. जरा योग जरा उशीर झालो आमका.
हे मग तुका वचन दिलंय, हातार खेळवलंय आणि हे भस्मात काय ठेवलंय आणि बसया खय मारलंय. हे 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 तुका ज्यावेळी बाहेर पडलंय त्यावेळी हे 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 तुका शब्द दिला असेल. हे हे आजपर्यंत हे खोट्या ठेवलंय नाही. हे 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 वाढली वेल, हे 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 वेल वाढवलंय, हे ती वाढली, हे किती पायाखाली तुडवलंय. हा हे ते तुडवतलंय. हे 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 लेकरा, हे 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 गाव घर दस वस तिळकुळ रे तोंबावळ. हे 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 गावडे वसी पूर्व गावडो.
काय म्हणता? हा पाय बरोबर.
बरोबर बरोबर.
बघा पुढे जाऊ.
लाईव्ह मध्ये माझं पाय घेत राहा नको रे. पाय माझा आता लागता येऊ. लवकर यायचा ना वा.
अरे माझ जरा उशीर झाला मग आता त्याका उलटी झाली कसली काय माहिती नाही. आज पुढे जाऊ काय आता.
गाव हिवाळे आणि हिवाळ्या गावात देव दीपावलीचं मेन वार्षिक आणि या वार्षिकासाठी या गांगेश्वर मंदिरातून आमचे देव देवदर्शनासाठी बाहेर पडतात. पावनाई, रवळनाथ, काळकाई आणि लिंगेश्वर
ब्राह्मण देव या देवांच्या भेटी 3 दिवस घेऊन तिसऱ्या दिवशी पुन्हा या गांगेश्वर मंदिरात येतात आणि गांगेश्वर मंदिरात तिसऱ्या दिवशी आल्यानंतर इथे आमची पारंपरिक जत्रा असते आणि त्या जत्रेच्या निमित्त इथे धैकाला म्हणून आमचा होतो आणि त्या धैकाल्यामध्ये दशावतार नाटकाचा प्रयोग होतो. इथे या मंदिरात संपूर्ण गाव, मित्रमंडळी, परिवार, गावा आमच्या माहेर वसनी या मंदिरात येतात. देवीच्या ओट्या भरून जे काय आपले मनोरथ असतात ते देवीला सांगत असतात आणि हा देव ते मनोरथ त्यांचे प्रत्येकाचे पूर्ण करतो. असे प्रत्येकाची भावना आणि भक्ती आहे. त्या दृष्टिकोनातून इथे लोक येतात आणि या देवाचे दर्शन घेतात. आणि आजचा आमचा देवदीपावलीचा मेन हा गांगेश्वर मंदिर हिवाळे हा मेन उत्सव असतो आणि तो आम्ही संपूर्ण गाव एकत्र येऊन हा उत्साहाने आनंदाने पार पाडत असतो. आणि इथे नंतर पुढील जे आमचे काही धार्मिक कार्यक्रम आहेत ते आम्ही करतो.
यूट्यूबवर आलात आमच्या मंदिरात, आम्हाला समाधान वाटलं. असे प्रत्येक वेळी इथे येत जावा आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
Thank you. हा, मुंबईचा आशू म्हणून
आणि आमच्या गावाचं हिवाळे गावाचं नाव ठळक टाका, दिसलं पाहिजे.
हिवाळे म्हणजे मोठा नाव टाकतो आम्ही.
हा मोठा दिसलं पाहिजे लोकांना. हिवाळ्यातली जत्रा ही सर्व प्रचार झाला पाहिजे की
हिवाळे गाव, गाव हिवाळे. हा, दसऱ्याचे पाठवलो ना, ते एडिट करताना थोडी कट होता ती. हा हा, बाकी तुमच्या मेन मेन सगळं दाखवलेलं. हा, आता दाखवतो ना सगळं.
चालली पाहिजे, हा नावलौकिक झालं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हा, होय बरोबर. हा
समजला, या देवाने आमच्या बरचसा आमच्यासाठी पण केला आहे.
हा हा
समजला, अक्षरशः मी एवढं आजारी होतोय की मला ऑक्सिजन लावलेलं होतं 1.5 महिना, त्याच्यातून वाचवलो हे देवाने.
हा हा हा,
मी त्याची सेवा चाकरी करतोय.
या देवाने, हो, देवाची कृपा.
मी मुंबईला गेलो होतो, तुम्हाला मी फोन लावतोय पण तुम्ही फोन उचललाच नाही.
नाही, देवांचे कार्यक्रम झालेले असेल आता. आणि आता तुम्ही बघू शकता, आता जत्रा असा रात्री, जत्रेचा कार्यक्रम तुम्ही रात्री बघू शकता. दुकानं भरलेली असत.
काय घेता?
काय देतात? हे बघ, इलो कॅशियर.
काय घेतलं?
काय घेता तर घ्यावा तुम्ही.
तुम्हाला बारीक वाटतंस रे, काय डाएट करतो काय?
हा मग बारीक झालाय आता.
हा मग
अरे मग अरे हैराणच हो कसा होता. 3 वाजल्यापासून झोपलाय नाही, 3 वाजल्यापासून रात्री 2 तास फक्त झोपलाय.
तुम्ही काय चालले? वर्धम,
हो, वर्धम हॉटेल.
वर्धम हॉटेल
आम्ही इकडचे विरण कोईप, आम्ही भाटकर, हे वर्धम
कोईपचे ना? हे वर्धम ना.
मालक आहे.
घराकडे आणि तू
आईस्क्रीम त्यांका विचार.
होय.
तू नाही खाय
मी नाही, तुम्ही खावा काय ते, मी काहीच नाही खात.
काय नाही बाबा,
आईस्क्रीम खातो?
काय तर न्यावा नको, घरातच घेऊन जा, घराकडे खावा ना.
तू खात तू खात तर मी देतोय.
काय तर खाय घेऊ?
म्हणजे तुमका काय खावचा आता घ्यावा आणि घराकडे नाच खावा.
जाताना घेऊया, पाणी व्हायला सगळं.
हा
हा,
हा
हे विरणीवरचे वर्धम यांचा खाना बघ काय घे.
होय, हिरणी वरदा.
हा ह्यो बघा, ह्यो बघा तुमचा माणूस.
हा हा काय काय म्हणतो? मगाशी इल्लय बघी होते तू नाही भेटत.
मगाशी खाली गेलेलं आहे.
हा यो कोण?
हो आता दुकानात नाही दिला.
हा चिरंजीव.
हे चिरंजीव.
अरे वा वा.
10 रुपये 60
हा
10 रुपये डिस्काउंट द्यावा ना. मग आम्ही विरनेरो येतो तुमच्याकडे.
विरणी पण आम्ही तुमच्याकडे घेतो.
70 रुपयाला दिली, 60 रुपयाला तुम्हाला.
हा.
जिलेबी खातो.
नको मला कायच नको, काय झोपाचा घरात पटकन काय तर
<laughs>
मला ना बघूनच सगळा वर येता, खायचं लांबच राहिला.
सगळे चायनीज आयटम आहेत आता बघ. एक वडापाव सोडला तर सगळे बघ मंचुरियन, चायनीज सगळे हे बघ.
हे खायच्या गावचे, खायचेच आहेत काय सगळे?
हा.
हे खायच्या गावचे, खायचेच आहेत काय सगळे?
<laughs> मंचुरियन.
हो, खायच्या गावचे तुम्ही, खायच्या गावचे?
आम्ही कोळी, विरण कोळी.
कोळी.
विरण पोळी पूर्णच सगळे इले आहेत काय? अशा प्रकारे ही जत्रा तुम्ही बघितली, पण आता माणसं अजून आली नाहीत. पण आता माझ्या मिसेसची तब्येत बिघडल्या कारणाने आम्ही लवकर जातो आहे. इथेच हा कार्यक्रम संपवतो. पुन्हा भेटूया आपण राठोडेच्या जत्रेमध्ये. तिथे आपण बघूया जी जत्रा तो दैखाला असतो तिथे आपण भेटूया, तिथे मनोरंजन करूया. बाय.